माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, शेअर करा भगिनींनो, सबस्क्रायबर करा चॅनलला, कमेंट करा. पहा आमची मसाला पनीर भाजी. नमस्कार, काय चाललंय मग? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. मी काय करत आहे माहीत आहे का? आज माझ्याकडे पाहुणे आलेले आहेत बघा. आणि मग आता पाहुणे आल्यानंतर काय करावं काही समजत नव्हतं. वेळेवरच मी यांना फोन केला की म्हणलं जाऊ द्या, एक पावभर पनीर आणा, पावभर पनीर आणून आपण पाहुण्यांना जेवायला करूया, झटपट होते ताबडतोब. म्हणून पराठे, पनीरची भाजी, भात असा बेत ठरलेला आहे करण्याचा. आणि मी पनीर आणलेलं आहे बघा. पनीर कापून घेतलं आहे बघा. हे कांदा, कोथिंबीर, टमाटर, लसण. आता मी काय करते माहीत आहे का, मी गॅस पेटून घेते आणि गॅस पेटून घेऊन थोडं या पनीरला काय करते मी की असं का पनीरची आपली भाजी करायची तर आपण काय करूया, जरासं तेल टाकून थोडंसं कांदा आणि टमाटे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मी असं थोडंसं तेल टाकते. तेल टाकल्यानंतर हा कांदा काय करायचा आहे, असा थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा आहे ना कांदा. पहा, कांदा फ्राय म्हणजे जास्त लाल करायचा नाही, पण थोडासा फ्राय करून घ्यायचा, म्हणजे कच्चेपणा घालायचा आहे कांद्याचा. तर वेळ खूप कमी आहे, पाहुणे पण राहत नाही म्हणतात, त्यामुळं म्हणलं चला ताबडतोब होणारी गोष्ट करूया, म्हणलं जेवण करून पाठवून देऊया पाहुण्यांना. म्हणून मी काय केलं, लगे लगे करण्यासाठी पनीरची भाजी अर्जंट होते म्हणून मी करायला घेतलेली आहे. हे पहा, हा मी पनीर मसाला पण आणलेला आहे पहा भाजीमध्ये टाकण्यासाठी. हे मी असे कांदे परतून घेत आहे. जास्त लालसर होऊ द्यायचे नाही कांदे, पण थोडेसे लालसर झाले की त्यामध्ये आपण टमाटे टाकूया. आपल्याकडं अर्जंट जर करायचं असेल तर ही भाजी अर्जंटली होऊ शकते.
हे लसणाच्या कळ्या ज्या आहेत ह्या पण आपण काय करूया, तेलात टाकूया, म्हणजे त्या बी नॉर्मली तळतीला. आणि आपल्याला नंतर याची पेस्ट करायची आहे, त्यामुळे हे तळून घेणंच गरजेचं आहे. दार दारकट. हे पहा, मी यामध्ये टमाटे ॲड केलेले आहे. ते टमाटे पण असे भाजून घ्यायचे का. हे दोन्ही भाजलं की आपल्याला मिक्सरमधून काढायला सोपं. मागं एका ताईने कमेंट केलं होतं की ताई तुम्ही खूप बोलता, पण ताई नाही बोललं तर तुम्हाला रेसिपी कशी समजणार आहे, बोलल्याशिवाय कसं होणार आहे, आणि पूर्ण रेसिपी दाखवली तरच तुम्हाला करण्याची पद्धत समजेल. म्हणून मी मध्ये मध्ये बोलत असते, कारण तुम्हाला पूर्णपणे समजावं. हे पावभर पनीर आहे. पावभर पनीरसाठी मी 2 टमाटे आणि 2 कांदे घेतलेले आहेत, थोडंसं लसण आणि ही कोथिंबीर. पहा, गिरवीचा कलर बदललेला आहे, तेल पण सुटलेलं आहे आणि लालसर कलर झालेला आहे गिरवीचा. आता आपण काय करायचं माहिती आहे का, त्यामध्ये आपल्याला चवीपुरती लाल तिखट टाकायचं आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं. हळद टाकायची आहे आणि मीठ पण टाकायचं आहे, आपल्या चवीपुरतं टाका जसं तुम्हाला लागेल असं. हे पहा, आता आपण काय करायचं आहे माहिती आहे, एक मिक्सरचं भांडं धुवून त्याचं पाणी ह्याच्यात ॲड करायचं. त्याला असं मस्त लगे या पाणी ॲड केल्यानंतर ह्या दोघांचा एक जीव होण्यासाठी असं मस्त शिजू द्यायचं त्याला. आणखीन हवं असलं तर पाणी टाका तुमच्या मनानं, तुम्हाला पाहिजे असं. आणि ह्यांना शिजू द्या दोघाला.
आता मी मसाला आणलेला आहे बघा, याचा पनीरचा मसाला आणलेला आहे. हा मसाला पण काय करायचं माहिती आहे का, याच्यात टाकून द्यायचा आहे बघा, ॲड करायचा आहे मसाला.
पुष्पा किती धडपड करते
हे पहा, आता ॲड केला की नाही मसाला. आता या गिरवीला चांगलं फुल गॅस करून उकळी येऊ द्यायची याला. आणि ही उकळी आल्यानंतर आपल्याला काय होणार आहे माहिती आहे का, की ही गिरवी चांगली अशी शिजली, मसाले हे सगळे शिजले, मीठ मिक्स झाले. हे पहा, अशी चांगली शिजत आहे. त्याला काय करायचं माहिती आहे का, ह्यामध्ये तुम्हाला जर असं म्हणजे शिजताना टाकावं असं वाटलं तर थोडीच टाकायची कोथिंबीर. आणि याच्यात काय करायचं आता आपल्याला पनीर ॲड करायचं आहे, कारण आता हे झालेलं आहे. याच्यात पनीर ॲड करून पहा, मी पनीर टाकलेलं आहे. आता पनीरला चांगलं शिजू द्यायचं आहे. पनीर पण चांगलं याच्यामध्ये म्हणजे थोडा वेळ, जास्त नाही बरं काय. आणि ह्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. आता आमच्याकडे जरासं जास्तीचं तिखट खात असल्यामुळे हे लाल भाजी दिसत आहे, कारण ह्यांना तिखट खायची सवय आहे, त्यामुळं मी जरा जास्ती हे केलेले आहे. आमचे पाहुणे पण तिखटच खाणारे आहेत, त्यामुळे मी चटणी म्हणजे आम्हाला जसे लागेल तसं केलं. तुम्ही चटणी जराशी कमी टाका, काय अडचण नाही. हे पहा, पनीरची भाजी तयार झालेली आहे आपली. खूप टेस्टी, खमंग, मसालेदार, छान. हे पहा पनीर. आता तुम्हाला याच्यामध्ये जर ॲड करायचं झालं तर 2-3 काजू पण ॲड करू शकता, 4, त्याच्याने टेस्ट चांगली येईल भाजीला. बारीक करून झालेलं आहे आणि मी कढईत तेल पण टाकलेलं आहे. आता आपण काय करूया, या गिरवीला आपण या कढईमध्ये टाकूया.
याला छानपैकी आपण थोडा गॅस बारीक करून याला चांगलं असं या गिरवीचा कलर बदलेपर्यंत ठेवायचा आहे. मसाला पनीर सब्जी तयार झालेली आहे. खूपच टेस्टी, खमंग. आपण हे करून पहा. नमस्कार. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. शेअर करा भगिनींनो, सबस्क्रायबर करा चॅनलला, कमेंट करा. पहा आमची मसाला पनीर भाजी.